का कारभारी काय चाललंय?
काय हो? चाललंय भाकरी करायची.
स्पेशल स्पेशल भाकरी बाजरीची.
स्पेशल भाकरी नाही, ज्वारीची.
अरे वा, उन्हाळा उन्हाळा संपला आणि ज्वारीची भाकरी केली.
काय बाजरी आता ठेक्यात आहे, ती काढता आली नाही बाजरी ज्वारीवरती केली.
असं आहे का? बघा चाललंय बघा इथं मस्तपैकी. कालवण काय केलं या?
शेवग्याची शेंग.
शेवग्या शेंग केली बरं का, एकच नंबर असते खायला का नाही?
चांगले असते शरीराला उलट.
जीवनसत्वात काय काय मिळतं?
हम्म. ती नाही सांगता येणार, डॉक्टर लोक सांगते शेवग्याची शेंग बारक्या पोरांसाठी तर लय भारी सूप असतं.
लय भारी असती. नाही शेवग्या शेंग खाल्लेली चांगली किंवा मेथीची भाजी. काय त्रास होतोय का?
हम्म.
होतोय का? मी करू भाकरी?
नाही करते.
पप्पा
कारण पापड लाटतो या,
हम्म.
पप्पा पप्पा,
त्यामुळे भाकरी करा काय अडचण नाही मला.
हा
हा काय ग?
मैं बाकी मैं कपड़े धोका.
नको तू बाई उन्हाची, आता ऊन पडलंय का नाही?
हो.
आणि मग कशाला धुती या?
मैं कपड़े धोका.
खाली कालवून आहे हा.
कपड़े धोका.
आता नाही ऊन उतरल्यावर धुवून तुला देते पाणी धुवायला. भांडी घासली नाही तू? भांडी कुठे ठेवली घासलेली?
बाई.
कोण आणायचं आत?
मी.
तर चला मला पार्सल पॅकिंग करायचं पाठवायचंय मला बऱ्याच जणांचं.
आण की मग. हम्म.
आज होईल कुरिअर आणि काही जणांचं सोमवारी होईल, आहे का नाही? दोन टप्प्यात होईल.
जेवण करा.
गुजरातच्या ताईला पाठवायचे आज पापडाची ऑर्डर, दोन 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 चार किलोची ऑर्डर आहे छाया सत्य आहे.
हम्म.
तर मग काय म्हणती?
काय नाही चाललंय की आता भाकरी किती करून जेवण मग पार्सल बनवा, ते हे करा, पॅकिंग करा.
हम्म पॅकिंग झालंय अगं, फक्त त्यांना पोटू पाठवायचं राहील ते.
हम्म.
पोटू पाठवलं का नाही कुरिअर जाणार, पोटू पाठवणार.
पाठवा. मग आता पाऊस.
आज बघ कमीत कमी सात आठ तर कुरिअर मी पाठवणार.
हम्म, आज पाऊस बी.
आणि सोमवारी, कारण की आपले दिवस बी
हम्म.
आखरी वालतंय का नाही?
हम्म.
आखरी म्हणजे आज उद्या दिवस आलतंय.
लास्ट सण, लास्टचा क्षण.
हा लास्ट ना, त्यामुळे कसा कुरिअर करून दिलेलं बरं.
हम्म, नाही ताईंचं कुरिअर आहे आज तसं.
हा नाही कुरिअर राहणार ना बरं का, मी देणारच ती, का नाही देऊ शकत.
तरी पण एक दोन दिवस राहील.
हम्म झालंय बरं का, म्हणजे आवाक्यात आलंय आता, आहे का नाही?
हा.
तर गुजरातचं फक्त एवढं की सात आठ दिवस लागतात, नाही तर महाराष्ट्रातलं बाकी सगळं तीन चार तीन चार दिवसात मिळून जातं. तर आजचं कुरिअर ज्या ज्या साहेबांचं होईल त्यांचं अं, महाराष्ट्रातलं सांगतो मला, अं, रविवार सुट्टी,
त्यांचं सोमवार सोमवार मंगळवार भेटणार पुणे मुंबई, पुणे मुंबईतलं.
सोमवार मंगळवार नाही भेटणार. पुणे मुंबईतलं सोमवारी मंगळवार भेटेल, मंगळवारी.
हम्म.
आणि काहींचं बुधवार गुरुवार, गुरुवारी फायनल आहे का नाही ग?
हा.
गुरुवार सगळ्यांना मिळून जाईल. एखाद्या दिवस इकडे तिकडे पावसाच होतो बरं का, तेवढं समजून घ्या. काय झालं, विचलित झाली तिच्या बहिणीचा फोन आलाय ती.
दोन दिवस असलं ना, हा तो माणूस जरा म्हटलं ना दोन दिवस तर तिसऱ्या दिवशी काय बी करून तुम्हाला कुरिअर ती भेटतच.
भेटतं फक्त आता काय झालंय वाय समजून घ्या मला.
का हा कधी कधी कुरिअरवाल्यांना द्यायला उशीर होतो, मग एक दिवस लेट होत.
पण एक झालंय आमच्याकडून बरं काय, महिना आमचं कसं आला माहिती माहिती आहे का, हे दोन महिने की एकट्या सगळा लोड आहे, समजून घ्या.
हम्म.
ताईला काय आता ताईला मी काम करायला तुमच्या लावत नाही जास्त, आहे का नाही ग? आणि सगळा लोड माझ्या येतोय, त्यामुळे काय होतंय माहिती आहे का, कुरिअर तुमचं पंधरा पंधरा वीस दिवस काय कायचं महिन्यावर थांबलेलं आहे कुरिअर.
हो हो.
फक्त समजून घ्या, रागाला जाऊ नका.
हम्म.
काल तर ताईचं मी अर्जंट दिलंय कुरिअर, काय तुम्हाला सांगू उपयोग आहे? म्हणजे त्यांना बी अडचण आहे त्या पुढं, त्यांना बी गावाला जायचं, पण काय करणार नाही जाय, एकट्यावर सगळा लोड आहे. मला तेवढं समजून घ्या, सगळ्यांनी सहकार्य करा. कारण की युट्यूब फॅमिली माझी प्रेमळ आहे, मायाळू आहे, असं कोणीही माझ्या विरुद्ध चा म्हणजे अं, समजून घेणारे सगळे ती आहे का नाही?
हम्म.
आणि आज तुमच्या सपोर्टमुळंच हित आहे. तर लवकर लवकर आपला डंक भेटतोय, लवकर लवकर आपला घरचा मसाला तयार करतोय आपण, बाहेर डंकाला जायची काही गरज पडणार नाही.
गरज नाही.
हां, त्यामुळे तुम्ही ऑर्डर टाका, काय नाही अडचण. आता फक्त ऑर्डर टाकताना फक्त काय करा, उन्हाळी काम तुम्हाला काही भेटणार नाही.
पापड, सांडगा आणि मसाले दोन पदार्थ भेटतील.
मसाला. हा, शेंगदाण्याचे लाडू भेटेल, काय अडचण येणार नाही. वाटलं दीपावलीचं फराळ सांगा, मी बनवून देईल तुम्हाला. कारभार नसणार इथं आता अं, महिना सव्वा महिना आहे का नाही, शा स्वराज भरणार आता.
हम्म. पंधरा तारीख
हम्म तर फक्त तुम्ही समजून घ्या थोडंसं, आहे का नाही, सहकार्य करा, बाकी काय नाही. कसं काय बघा आमचं फॅमिलीचं घर वगैरे सगळं लिकेज होतं या. आता मी तू ही बी नोंदणीला द्यायला पाहिजे होतं मी. सगळं लिकेज होतंय ना घर पावसानी, भरपाई काय तर भेटली असती चार रुपये.
सरकार कुंडा
हा, पण भरपाई आपल्याला कोण देणार आहे? काय झालंय, आमचं गाव लय मोठं आहे असताना, हे का नाही, लोकसंख्या भरपूर आहे, त्या प्रत्येकाचं काय ना काय नुकसान होते. आज बघितलं मी ग्रामपंचायतमध्ये, प्रत्येकाची तक्रार आहे, त्या प्रत्येकाचं काय ना काय तर आहे. आणि महत्वाचं म्हणजे आमची ग्रामपंचायत लय भारी महत्वाची, सरपंच चांगली ती, कामं बी होती, हे का ना. बघा आमचं स्वरा काय अभ्यास करते, तक्ताच खाली घेतलाय.
भेंडी
नाद करायचं नाही, नाद केला तर वाया ना जाणार.
काई का दोले काय
कस काय कारले, कारले कसलं असतं, कसं लागतं काढ कारलं छान लागतं का, गोड लागतं कारलं का?
छान गोड
ए, दे तिला कारलं खायला. कारलं कडू लागतं. आंबा कसं लागतो?
आंबट
आंबा आंबट लागतो होय.
हो
चिंच
आंबट.
आंबट.
आणि गुळ, गुळ गुळ
हा. बर बर, मी नाही सांगत.
बरं गुळ कसं लागतो? अ ग ग ग रा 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 रा.
ती म्हणते तू कशाला सांगते माझी मी सांग.
बर सांग, गुळ कसं लागतो आणि ही अं, लिंबू कसं लागतं?
गोड कट
कडू. <laughs> कडू लागतं लिंबू का?
आणि मम्मीला काय म्हणायचं इंग्लिश मध्ये?
फादर
मम्मीला मम्मीला
<laughs>
मदर
आणि पप्पाला आणि
फादर
पप्पा कुठे येतं?
भावाला
भाऊ
भावाला इंग्लिश मध्ये ब्रदर.
ब्रदर. बनीला सिस्टर.
कुत्र्याला मांजराला,
डॉग.
अडकवते अडकव अडकवते अडकव वाचायला म्हणजे अडकव.
गाईला तिची केस आणायची ते आज कापून.
बर अरे केस कापून लगेच लगेच फुडून टाक. कसं आहे आता चालू आहे गावात आज शनिवारची केस आहेत कापत जा.
पप्पा खोटं बोललं
तर मस्त आज शेवगे शेंगाई. आ, तुम्ही वेळचं जेवायला हा एक नंबर ज्वारीची भाकरी आणि शेवगे शेंग कारभारणीच्या हातचं खायचं.
ज्वारीची भाकरी.
नाही.
<laughs>
लागा काय लागा मी काय म्हणतोय लागा लागा काय र खरं ना देवा र पांडुरंगा ही पोरगी मध्ये आमची काय रे खरं नाही.
तर बाय ठेवलं ठेव
तर असं आहे बघा आज आहे बेत शेवगे शेंगाचा कांदा मिरची काय काय लिंबू.
मामी
बघूया आता जेवणाचा व्हिडिओ तुम्हाला ह्यातच टाकतो मी, कसं काय जेवण झालं ते बी सांगतो आणि तुम्ही या.
जेवायला.
काय झालंय बऱ्याच ताई साहेब
मी मी भाजी करतो.
नको
मी
बऱ्याच ताई साहेबांचं काय झालं या मन नाही यायचं इकडं यायचं इकडं, पण
जा बाय.
खांदा भाजी का?
आमचं घर असं आहे बघा पाऊस आला तर लिकेज होतं, त्यामुळं काय होतं माहिती आहे का मला सगळ्यांना बोलवायचं सगळ्यांची भेटी घ्यायची ते, पण काही अडचण आहे आमच्या थोडे समजून घ्या.
असू द्या.
आणि ह्यातनी कसं मोकळं होतोय ती बघतोय मी बी आता व्हायचं मी म्हणतो या एक दोन रूम एक्स्ट्रा आहे का नाही, कोण आलं गेलं तर आपल्या संडास बाथरूम असावं. आमचं लय अवघड आहे बाथरूम आहे पण संडास नाही, असं काय काय अडचण आहे आमच्या. आम्ही एवढं मोठं नाही, आम्ही मिडम फॅमिलीचं आहे आणि एक ते व्यवसाय चालू केल्यापासून थोडंसं आम्हाला चलन येतं, दुसरं काही नाही. हातभार तुमचा लागतो आणि तुमच्या आशीर्वादामुळेच इथं आमचा आज आम्ही इथं आहे, बाकी काही नाही, कोणाचा वाटा नाही काही नाही, फक्त तुमचा आशीर्वाद आहे युट्यूब फॅमिलीचा. सगळ्यांनी कमेंट फक्त करायच्या. तिने मान किती वाकडी केली बाई, दुखतंय काय
कुणी नाही भाकरीकडे केली.
दुखतंय बाई, त्रास होत असेल तर सांग. तिच्या हात तुम्ही म्हणता बरं काय म्हणते त्या तिच्या चेहऱ्यावर माशी तर उठती का
नाही
बघ आता उठली कशी करते काय झालं टेन्शन मध्ये तू राहते काय, बीपी वाढल बरं का तुझा.
मला हसायलाच येत नाही तर असं म्हणजे मी नाही टेन्शन मध्ये राहत.
कशा टेन्शन घेते तू का टेन्शन काय आहे का
बाबा नाही.
उत्साह नसतो मला चेहऱ्याला, कशाचाच नसतो.
कशाचा तसं नसतं का टेन्शन. काय वाटतं पुढच्याला की ही टेन्शन मध्ये आहे
काय नसतं माझं माझ्या मला नसतं टेन्शन, काय मी नाही टेन्शन घेत.
गाजर एक एक दोन तीन
पण ते हसायलाच येत नाही मला ह्यांच्यासारखं, हे सारखं हसत असत.
नाही.
चार पाच
कसं आहे माणसाच्या जीवनात काही होऊ नाही, संगडी कोण घेऊन जात नाही.
दोन एक
ही आपली दुनिया तुम्ही आणि आम्ही काय व संघटनेत नाही कोण जाग्यावर सगळं राहतं हसून खेळून गोड बोल राहायचं, दिवस लय बेकार आहेत नाही तर.
एक एक दोन दोन तीन चार पाच आणि सहा.
आणि गावाकडचं तुम्हाला दाखवतो मी, तुम्हाला बी आवडतात व्हिडिओ आमचं.
एक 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 दोन एक दोन तीन चार पाच आणि सहा.
बरं दोन हजार येऊ देऊन द्या गरिबासाठी, लाईक कमी होऊन द्या, पण बऱ्याच जणांना व्हिडिओ आवडतात आणि आवडतात ती काय काय लाईक करत नाही ती. आमचं गरीबाला लाईक कोण करतं तवा तुम्ही म्हणता दादा काही वाळतोय तसं नाही हो.
सोनू टोपले की ग
लवकर जायचंय बघा पांडुरंगाच्या वारीला, आषाढी वारी लवकरच पुढल्या महिन्यात वारी येते या.
मामा ते नाही का बाप्पाला.
ती जाईल माहेराला, मी जातो वारीला. मला वारी करायची आहे, माझी दुसरी वारी आहे.
स्वरा जायला आमच्या शाळेत.
मी आषाढी वारी पूर्ण गेल्या वर्षी केली ती, ह्या बी वर्षी पूर्ण वारी करणार आहे.
खाली बघ बाळा, खाली टोपला डोक्यावर ते बाप्पा असतो बाळा, घ्यायचं नसतं.
आणि मला सांगा, मी वारीला येणार आहे पुणे,
लक्ष्मी असते आपल्या घरची, डोक्यावर नसतं घ्यायचं त्याला.
आळंदी, पुणे, आ, सासवड, आ, जेजुरी, परत वाल्हे, परत पिसुर्डी, परत निरा, परत लोणंद.
हा दे, चला तुला छोटा आणू, चल खेळायला, छोटा आणू तुला खेळायला. हम्म हम्म हा
कोण बी असेल तर सांगा आपली यूट्यूब फॅमिली, मी अवश्य तुमची भेट घेईन.
टोपला त्या हातात घ्यायची नाही बाप, न ताटात घे, चल
तुम्ही कॉन्टॅक्ट करा, आपला नंबर सगळ्याकडेच आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावन्न पस्तीस त्रेचाळीस.
बाहेर जाऊन कुत्र हाड हाड, हा कुत्र हाणून ये स्वरा.
आणि जो आमचं आमचं व्हिडिओ शेवट पण बघतो त्यांचं मनापासून धन्यवाद. त्यांनी फक्त लाईक करा. तर बाकी काय नाही, वातावरण खूप छान झालेलं आहे असं बघू शकता. तर बाकी काय नाही, मस्त वातावरण झालेलं आहे. आणि झालाय दुपारचा टायमिंग बरं का. आता वाजले असतील की अं, साडेबारा एक वाजता आली आहे. कसं काय वातावरण झालंय बघा, तुम्हाला दाखवतो मी घरापुढचा परिसर असा झालाय. चला या जेवण करायला. मस्तपैकी आपण आज शेवग्याची शेंग भाजी मस्तपैकी करायची, खायची, दणदण राहायचं, कोणाची काळजी करायची नाही, कोणाचं काय नाही. आबा आमचं देव माणूस, खरं मला सांगतो, आबा आमचा देव माणूस आहे. आबा तुम्हाला दाखवा, तुम्ही आबाची गाठ घेतो. आबा झोपला असेल आता. आबा बी लय आमचं हे झालते, खराब झालते दिवसेंदिवस त्यांची तब्येत आता, त्यांची धापी भरती आहे का नाही गं? काय करते
ते मिठाचं घ्यावं तेवढं
आता? उठावं लागलं. अरा रा देवा पांडुरंगा विठ्ठला, किती बसायला लागतं आणि किती उठायला लागतं.
बरं राहू द्या. स्वराला द्यायचं
कुठे मी त्याचं
तो का देतोय पुडा मोठं मीठ संपलंय बारकं.
बारक मला सांगतो एखादा फोन करून. मी रिचार्ज टाकलाय मी, हे असे आहे बघा, रिचार्ज टाकलाय मी
अहो देणार तर आहे ना माणसाचं. म्हणला तुम्हाला सांगावं, तुम्ही कुठे असणार माणसात नाही, कामात फोन करायचा का माणसात?
बघा असं आहे. मग मग कसं बोलायचं, कसं काय करायचं सांगा तुम्ही मला. बरं या सगळेजण जेवण करायला. आता मी जेवाय बसतो. हे घे मला जेवाय दी.
कसं असतं, माणूस कामाला बाहेर गेला त्याला कधी फोन करायचा नसतो. आपल्याला गेलेलं माहित आहे या.
हम्म बरं या जेवण करायला सगळेजण.
काय इकडे येतो सरा स्वराय ती
आता शेवगे शेंग ते टोकन लावू.
ते पळे की पप्पाला जेवाय काय देऊ, वाढू द्या. यासाठी लेक असावी, कळलं ना?
आज लेकीने पहिल्यांदाच वाढलं बरं का मला. अहो शेवगे शेंग एवढी अगं मम्मीला,
रस्सा दे बाळा, असू द्या, खा रस्सा दे, रस्सा.
अगं मम्मीला
हा बस आता भाकरी बी.
काय करायचं देवा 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 देवा. आता भाकरी मूर्ती, ज्वारीची भाकरी आहे बरं का आमच्यात. कुणा कोणा आवडत सांगा आता कशी मूर्ती आहे बघा.
हा
हो का, हो का.
हा दे आता पप्पाला. हे तसं नाही करायचं. हा दे.
झाली.
अगं एवढं तुकडे केल्या पप्पाने काय बस किती किती तेवढी
काला करून देते का मला?
हो.
नको मला, तुम्ही काय बरं काय वेळ
तुम्ही बघ नको, तुम्ही काय करता?
बस बस, नाही नको नको नको, माझा हात आहे.
नका स्वरा खात ते पप्पा.
हात नको भरू, हात नको भरू. सर उठ उठ, बाहेर जातो.
दरी फुलपात्र भरून घे मला.
कांदा आहे का?
हाय.
द्या.
पण पण पप्पा पप्पा मी जेवायला तुम्हाला.
पप्पाला द्यायचंय प- पाणी मला दे. हो काय कांदा
हम्म स्वराने पहिल्यांदा जेव्हा वाढलं मला. तुम्ही बघू शकता माझं ताट.
मला नको, मला बस.
द पप्पा.
हा
धरा म्हणावं.
दादा धाड.
या सगळेजण जेवण करा की.
धरा.
कांदा. Thank you thank you.
मिशनी होय बाळा कांदा.
नाही, पिशवी नाही.
मग काय आहे?
स्वरा पहिलं का
सर किती काम करते बघा तुमचं आज.
लाग काय कांदा दिलाय, फुसफुस कांदा दिलाय.
म- पप्पा पप्पा सकाळी मम्मीचे वाटतं मी काय
हम्म.
या जेवण करा सगळेजण.
का?
ए
हा तर जेवा. स्वराला बेसन पोळी करायची आता.
पप्पा मी मी पप्पा तुम्हाला मी वर जेवण.
पप्पा स्वराला बेसन पोळी.
हम्म हम्म हम्म
जा बाहेर आता खेळा.
या जेवण करा सगळी मस्तपैकी दुपारचं जेवण.
मी शिकवतो.
शेवग्याची शेंग.